उत्तम भोईरला एवढं हलक्यात घेऊ नका म्हणा. मी आव्हान करतो, आव्हानच देतो. आज मला शेवटची निवडणूक लढवायची, हा माझा एंड असेल, याच्यानंतर मी राजकारणात नाही दिसणार. माझा एंड असेल किंवा मला भरारी मिळेल. आलं का लक्षात?
उत्तम शेठ, निवडणूक लढा तुम्ही, त्यात काय अर्थ नाही, तुमचा तो लोकशाहीतला अधिकार आहे.
हां, बरोबर आहे.
पण निवडणुका सोप्या राहिल्याच नाही ना. तुमच्या जवळचा उमेदवार तगडा आहे, अगदी कोण समोर असेल तो तरी तगडा असेल.
हां हां
म्हणजे आर्थिक गणित आजकाल सगळी महाग झालेली आहेत, निवडणुका सोप्या राहिल्या नाहीत. आणि तुम्ही अगदी भावनिक लोकांना आवाहन करताय, लोक इतकी सोपी राहिलीत का आता?
हां. मी एक सांगू का तुम्हाला, खरं म्हणायचं झालं तर आज निवडणूक सोपी नाही, आपण डोळ्याने बघतो. माझं चॅलेंज आहे. तुम्ही म्हणताय ना बलाढ्य उमेदवार आहेत, त्यांनी त्यांची ताकद, म्हणजे मी असं म्हणत नाहीये, त्यांना मी कमी लेखत नाहीये. उत्तम भोईर त्यांच्या पुढे एक पाऊल असेल एवढं लक्षात घ्या. सगळ्यांनी उलट म्हणायला पाहिजे, उत्तम भोईरच्या आता वार्डमध्ये ओपन सीट पडली ना, त्याला द्या बिनविरोध. मागच्या वेळेला सुरेश पाटलांना आमच्या गावाने, आमच्या परिसराने चांगल्या मताने, म्हणजे तसं बघायला गेलं तर फुकटमध्ये निवडून दिलं, फुकटमध्ये. आलं का लक्षात? त्याच्यामध्ये माझा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. माझी मिसेस उभी राहणार होती, माझी मिसेसला मी विचारलं, समोर ती विचारा का तू उभं राहणार आहे का इथं, ती बोलते मला जमणार नाही उभं राहायला. मग सुरेशला मी ग्रीन सिग्नल देऊन टाकला लक्ष्मीच्या मंदिरामध्ये कोल्हापूरला, तुला ग्रीन सिग्नल. तेव्हा मी शाखा पक्षात काम करायचो, सॉरी काँग्रेसमध्ये होतो तेव्हा.
मग त्यांच्याकडून त्यावेळी काही शब्द घेतला होता का, असं काय होतं का?
नाही, शब्द नव्हता घेतला. मी त्यांना बोललो होतो तुम्हाला मी ग्रीन सिग्नल दिला, म्हणलं तुम्ही बिंदास उभा राहा. जिल्हा परिषद निवडणूक लढवली. आज माझं तसं बघायला गेलं तर महेश बालदी माझे मित्र होते चांगले. 2000 साली जो एक्सप्रेस हायवे आला तेव्हा महेश बालदी साहेबांना मी जास्त मदत केली होती, सगळ्यात जास्त. म्हणजे ह्या रोडला पहिली पोकलन मशीन माझ्या वीट भट्टीवरती त्यांची उतरवली होती, तेव्हा मी त्यांना मदत केली. तेव्हाचे मित्र आहेत माझे ते, म्हणजे 26 वर्ष माझे मित्र आहेत महेश बालदी.
काय म्हणताय,
हे जवळचे मित्र, हा अगदी म्हणजे जवळचे मित्र, ते विसरले नाहीत. मित्र म्हणून माझ्याशी ते वागायचे. पण त्यांनी माझा विचार करायला पाहता, माझा त्या कार्यक्रमामध्ये मला बसायला सुद्धा खुर्ची दिली नाही, माझं नाव सुद्धा घेतलं नाही. त्या स्टेजवरनं उतरलो मी आणि दुसऱ्या क्षणाला मनोहर शेठ मला आधी बोलले ते का तू जाऊ नको, तरी मी त्यांचं नाव ऐकलं, मी तिकडं प्रवेश केला होता.
काय म्हणताय?
पण त्या लोकांनी माझा अपमान केला, भाजपवाल्यांनी मुद्दामून केलं असं, कारण मी त्यांना डोईजड होते का काय कोणाला होते काय माहिती नव्हतं, मी नाव नाही घेत कोणाची, माझा ते अपमान केला.
हे मुद्दामून केलं का?
मी त्या क्षणाला उतरलो, मी शिवसेनेत 8 दिवसात लगेच शिवसेनेत भास्कर जाधव साहेबांच्या माध्यमातून आणि मनोहर शेठ जसं मला मुलगाच मानतात आज पण, मनोहर शेठ भोईरांचं खूप मोठं प्रेम आहे माझ्यावरती, मुलगाच मानतात. त्या माणसाने मला प्रवेश करून घेऊन आज शिवसेनेमध्ये खूप मोठं मला म्हणजे त्यांनी यश म्हणजे काय म्हणतात ना, मला स्टँड केलं त्या माणसाने. खरोखर मी ज्या माणसाशी बोलत नव्हतो 15-20 वर्ष, त्याच्या कार्यक्रमाला तिथं गेलो, त्या माणसाने सुद्धा विचारलं नाही का चला उत्तम भोईर आपले दोन वेळा संघर्ष करून आपले विरोधक होते, ते माझ्या या प्रवेशाच्या वेळेला आले, मला साधी स्माईल सुद्धा दिली नाही आणि मला सुद्धा त्यांनी साधं म्हणजे विचारलं सुद्धा नाही. आज त्या माणसाच्या कार्यक्रमाला गेलो, माझा तिथं अपमान झाला, मला त्या गोष्टीची खूप चीड आली. मी लगेच खूप मोठ्या मोठ्या संख्येने मी शिवसेनेत प्रवेश केला. हा मला माझा स्वाभिमान, मी कुठल्या पक्षाच्या व्यक्तीला किंवा पक्षाला मी नाव नाही ठेवत, पण ह्या बदलला काँग्रेसमध्ये शाखा पक्ष बदलला, मराठा समाज शिवसंग्राम
स्वाभिमान दुखावला गेला. नाही, हा सातत्याने आरोप तुमच्यावर होतो की उत्तम भोईर सातत्याने पक्ष बदलतात, एका ठिकाणी स्थिर.
कारण आहेत ना त्याला, कारण आहेत, कारण आहेत त्याला, लक्षात आलं का?
हा
कारण आहेत त्याला. काँग्रेस का बदलला त्याच्या मागं खूप मोठा इतिहास आहे. शका पक्ष पण का बदलला त्याच्या मागे इतिहास आहे. हे सांगायला पाहिजे का? आता सांगत असेल तर मी सांगतो पाहिजे.
नाही,
काय पैसे कमवायचे नाही का, मला सेवाच करायची लोकांची, माघार नाहीच आहे.
पण आता माघार नाही.
मी कुठल्या पक्षात राहीन काय राहीन हे वेळ येईल तेव्हा तुम्हाला समजेलच. आणि मी शिवसेना आहो म्हणून मी बोलतो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे माझा हा पक्षच आहे.
नाही, म्हणून मागाशी तुम्हाला म्हणून मागाशी म्हटलं होतं.
आला का लक्षात? वेल आली तर या घडामोडी काय घडतील याचा भरोसा नाहीये, मी ते सांगत नाहीये. पण
माझं तेच म्हणणं आहे की विद्यमान आमदार कर्जत खालापूरचे महेंद्र शेठ थोरवे हे तुमचे देखील मित्र आहेत, म्हणून माझ्या काळात काही गोष्टी आल्या होत्या की उत्तम भोईर एकतर शिंदे गटाला उमेदवार नाहीये आणि शिवसेना आमदार सातत्याने बोलतात उद्धव ठाकरे गट काय आणि शिंदे गट काय एकच आहे, म्हणजे इथे आत्ताच्या निवडणुकीत म्हणून अशी मोठी चर्चा आहे की आमदार आयत्या वेळी तुम्हाला सिग्नल देतील, काय वाटतंय?
हा हो हो खूप. हा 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 मोठेपणा बघा, हा मोठेपणा तसा बघायला गेला तर आज मराठा समाजाचे आमचे खूप मोठे आणि पक्षाचे महेंद्र शेठ थोरवे आमदार म्हणजे आमचे गुरु आहेत ते आणि गुरुबंदी आहेत. मी गेले आणि त्या माणसाचा आशीर्वाद पाहिजे आहे, राहणार आहे. आलं का लक्षात? एक चला एक व्यक्ती चांगली आपलं म्हणून त्यांनी मला आशीर्वाद दिलाय.
बरं,
आलं का लक्षात? हे तुमच्यासमोर मी क्लिअर करतो.
बरोबर आहे.
प्रत्येक मंदिराला म्हणजे बोलून दाखवायचं काय, कारण जे केलंय ते बोलून दाखवायला पाहिजे. प्रत्येक मंदिराला ह्या उत्तम भोईरची स्वतःची वीट आहे.
मला म्हटलं की समोरचे उमेदवार इतके ताकदवान आहेत आर्थिक गोष्टीने आणि त्या मानाने आपण अगदी संघर्षाचा सगळ्या प्रवासात सगळी आपल्या आर्थिक बाजू गेलेली आहे.
हा बरोबर आहे. मी तुम्हाला जाता जाता एक शब्द बोलतो, शेवटचा शब्द बोलतो, म्हणजे मी माझा मोठेपणा नाही, त्यांची ताकद कोण आहे समोर हे मला काहीच त्याच्याशी म्हणजे नाव घेत नाही मी कोणाचा.
हा,
नक्कीच सांगतो तुम्हाला, किती पण जरी ते समजा बल्लेवान किंवा काय म्हणणार तुम्ही मोठी लोक असली तरी उत्तम भोईर हा संघर्षातनं तयार झालेला उत्तम भोईर आहे. आणि उत्तम भोईरनी म्हणजे जेवढे काय समजा आता बोलू नये, कारण कसं आहे नक्कीच एक पाऊल पुढं असेल त्यांच्यापेक्षा, एवढं मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो.
आणि विजयाची खात्री तुम्हाला आहे ना?
100% विजय आता होणारच आहे आपला, होणारच आहे, कारण मला तसं ती ऊर्जा आहे माझ्याकडं. आलं का लक्षात? आणि एवढं पण सांगतो जाता आता, म्हणजे मी आज माझे गुरुबंधू आहेत, राणे महाराज असतील, भाई महाराज असतील, या परिसरामध्ये माझे सगळे, मी आप्पासाहेब धनवादिकांचा सुद्धा मी हे आहे. आलं का लक्षात?
तुम्ही काल गेला होता दर्शन घ्यायला.
काल गेलो होतो, आप्पासाहेबांचं दर्शन घेऊन आलो. मी रायगडवरती आत्ता परवा माझे समाधीचं दर्शन घेऊन आलो, कारण गेल्या 2 निवडणुका मी लढवल्या पण मी रायगडला दर्शनाला गेलो नव्हतो. मला एक माझ्या मनात आलं की बाबा मी आपल्या जवळ रायगड राजधानी असताना मी गेलो नाही, पण मी पहिल्यांदा रायगड राजधानीचं दर्शन घेऊन आलो. लक्षात आलं का? मला एक ऊर्जा मिळाली तिथून, रायगडच्या महाराजांच्या दर्शनाने, पाचाडला जिजामाऊ मासाहेबांच्या दर्शनाने, जगदीश्वराच्या दर्शनाने मला ऊर्जा मिळाली, ते मी दर्शन घेऊन आलो. त्याच्यानंतर मी पुन्हा आप्पासाहेबांकडे सुद्धा दर्शन घेऊन आलो. आलं का लक्षात? माझी एक ऊर्जा वेगळी तयार झाली. मग कामाख्या मातेचं दर्शन घेऊन आलो मी, मग खाटूश्याम बाबांचं दर्शन घेऊन आलो. म्हणजे आता अक्कलकोटला उद्या मी सकाळी अक्कलकोट महाराजांचं दर्शन घेऊन येतोय. माझी एक ऊर्जा वेगळी आहे, मला काहीतरी करायचं लोकांसाठी आणि मला निवडूनच यायचंय.